नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवले नाश्त्यासाठी मऊसूद पोहे. आपण नेहमी विचार करतो हॉटेलचे पोहे कसे मऊ बनतात तसे घरी का नाही बनत. तर त्यासाठी मी आपल्याला नवीन पद्धत सांगत आहे. त्या पद्धतीने तुमचेही पोहे हॉटेलसारखे मऊ आणि सुटसुटीत होतील. पहिले मी पोहे पाण्यामध्ये धुवून घेतले. त्यानंतर कढईमध्ये तेल ओतून शेंगदाणे फ्राय करून घेतले. नंतर बटाटे फ्राय करून घेतले. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे व 5 मिरच्या उभ्या चिरून टाकल्या व एक मोठा कांदा बारीक चिरून टाकला. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद व बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चवीनुसार मीठ टाकलं व थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण लावून ते सर्व मिश्रण शिजू द्यायचं. त्यानंतर पोहे जे आपण भिजवून ठेवलेले ते त्यात टाकायचे. फ्राय केलेले शेंगदाणे आणि बटाटे टाकून पोहे परतून घेऊया व 2 मिनिट झाकण लावून पोहे वाफेवर शिजवून घेऊया. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.